सन्मानाच्या शिखरावर बुलडाण्याचे पत्रकार राजेंद्र ससाणे आणि मनोज सनानसे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार सन्मान. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चंद्रपूर येथे बुलडाणा जिल्ह्याचे प्रतिनिधी असलेल्या पत्रकार राजेंद्र ससाणे आणि मनोज सनानसे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या पत्रकारितेतील योगदानाबद्दल हा सन्मान देण्यात आला. हा पुरस्कार सोहळा दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चंद्रपूर येथील सी डी सी सी बँकेच्या सभागृहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन अनेक राष्ट्रीय संस्थांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. समाजकार्य आणि पत्रकारितेला मिळाले दाद. दर्पण पत्रकार व संपादक फाउंडेशन, रेल यात्री एकता मजूर संघ आणि विश्व Human Right and Information Right Association यांनी या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. यामध्ये राजेंद्र ससाणे आणि मनोज सनानसे यांचे योगदान विशेष मान्य करण्यात आले. या कार्यक्रमात देशभरातील विविध पत्रकार, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. समाज सुधारणेच्या दृष्टीने पत्रकारितेत योगदान देणाऱ्यांची निवड करून त्यांचा गौरव करण्याचा मुख्य हेतू या सोहळ्यामागे होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष माहिती अधिकार, पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री तुळशीराम जांभूळकर होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रत्नताई दिक्कर यांनी केले. मान्यवरांची उपस्थिती आणि शुभेच्छांचा वर्षाव. राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र पाठक, दर्पण फाउंडेशनचे सुशील पांडे आणि रेलयात्री एकता मजूर संघटनेचे नंदलाल पांडे यांच्यासह अनेक महत्त्वाचे मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात राज्यभरातील पत्रकार, क्रीडा, साहित्य, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांनी ससाणे आणि सनानसे यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. भविष्यासाठी दिल्या शुभेच्छा. राजेंद्र ससाणे आणि मनोज सनानसे यांच्या कार्याला पुढील काळात आणखी यश लाभो अशी भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. त्यांच्या सामाजिक भान आणि पत्रकारितेच्या ध्येयवादी वृत्तीला दाद देण्यात आली. या पुरस्कारामुळे बुलडाणा जिल्ह्याचा गौरव वाढला असून स्थानिक पत्रकारांसाठी हे एक प्रेरणादायी पाऊल ठरले आहे. या दोघांचेही कार्य इतरांसाठी आदर्शवत ठरत आहे. ही संपूर्ण पत्रकार जगतात आनंदाची बाब आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.